पिस्टन निघाला पळण्यासाठी. तिकडे गाडी पळणाऱ्या आसावले एंटरप्राइजेस नांदगावकरांचा देवाभाई. कोण होतो आजच्या मैदानात बिनजोडचा मानकरी? देवासोबत तुफान पळणारे. गाडी आले बघा पाहिजे, लक्ष द्या समोर. सुंदर अशी वासरा पालतायत, वासरा वासरा लढत आहे बघा. ओ साईडला का बैल. हा बघा बडोलकरांचा बादल, बादशाह पाटील बडोल यांचा बादल पाहिला. बादल सोबत ओजू साहेब धन्यवाद. बादल सोबत सुभाष ऋषिकेश सुभाष विरले तरोडेकरांचा भुंगा विजयाबद्दल शंभरचं बक्षीस, धन्यवाद. बादशाह पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आले, आपलं अभिनंदन.